नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस. तर ज्यांची पंधरा जुलै दोन हजार पंचवीसची छाटणी आहे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण महत्त्वाचा असणार आहे, कारण याच्यामध्ये आलेल्या अडचणी, त्याच्यामध्ये आता मी तुम्हाला पुढं नियोजन काय करायचं आहे ह्या गोष्टी डिस्कस करणार आहे. तणाचं नियोजन झालं, पुढं आता लेबर आहे, स्प्रे आहेत, त्याच्यानंतर फोमिंग करायची, पिशवी लावायची आपल्याला, त्याच्यानंतरचे त्यांचे जे काही डोस असणार आहेत ते माल निघेपर्यंत त्यावेळेस आपला भाव किती असणार आहे, माल आपला कधी निघेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण आज डिस्कस करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा. तर आता सर्व बाकीची जी कामं आहेत, तण काढणे असेल किंवा बेड साफ करणे असेल किंवा ड्रिपच्या नळ्या ज्या काय असेल साफ करणे, कारण पावसामध्ये ड्रिपरमध्ये माती, आळी अशा बऱ्याच गोष्टी हे झालत्या. तर मग सगळ्या गोष्टी क्लीन करून आता आता उद्या आपण स्प्रे काढणार आहे एक त्याला, ठीक आहे. त्याच्यामध्ये आपण मोवेंटो घेणार आहे, मोवेंटो एनर्जी <clears throat> दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे एम एल एस टी पीच्या सहाय्यानं सगळ्या पेरूवरती आपण फवारणी घेणार आहे. याच्यामुळं आपली जी शोष कीटक जी कीड आहे तर ती येणार नाही. पान खा खाणारी आळी असेल किंवा इतर जी कीड असेल <coughs> जी पानांवरती सकिंग करते, तर त्याच्यासाठी आपलं हे नियोजन पहिलं असणार आहे. त्याच्यानंतर तीन ते चार दिवसानंतर आपण लगेच त्याला पिशवी लावून <clears throat> मतलब फोमिंग करणार आणि बॅगिंग करून आपण त्याला व्यवस्थितपणे सगळं घेणार आहे. तर आपल्या टोटल ज्या आहेत तर त्या सतरा लाईन्स आहेत, सतरा लाईन्स आहेत उभ्या आपल्या. तर आपली लांबी आहे चारशे फूट आणि रुंदी आहे एकशे ऐंशी फूट. तर त्याच्यानुसार बघितलं तर सहा ते सात लाईन ज्या आहेत ज्या वरच्या भागाला आहेत तर त्या थोड्या चढावर आहेत आणि बाकीच्या अकरा ते बारा लाईन आहेत त्या उतारावर आहेत. तर त्यांना माल एकदम चांगल्या प्रकारे लागला आहे. हे बघा, ही वरच्या लाईन्स आहेत, तर ह्याच्यामध्ये माल पाहिजे तसा आपल्याला उतरलेला नाही आहे. साधारण पंधरा ते वीस फळं ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त वरच्या लाईनला आहेत आणि थिनिंग केली तर अजून तीन चार कमी होऊन जातील. हे काय काही झाडं जे आहेत तर ते छोटे राहिलेले आहेत. तर वरून आपण पाहिलं तर जे अलीकडची झाडं दिसत आहेत तर त्याच्यामध्ये काहीतरी कुठंतरी कमी पडलो आपण, पण त्याचा काय आपली भर पुढे कुठंतरी निघेल. तर वीस पंचवीस आहेत अशा चांगल्या झाडावरती, पंचवीस तीस फळं आपल्याला मिळत आहेत. तर त्याला आपण व्यवस्थित धरून फोमिंग करून शेवटपर्यंत त्याचं <clears throat> जे काय आहे निगा आपण ती घेणार आहे. तर पान खाणारी आळी बघा थोडीशी दिसत आहे, तर आपण ह्याला उद्या परवा स्प्रे करून लगेच तीन दिवसानंतर आपण ह्याला फोम आणि बॅग करून घेणार आहे. तर काही झाडं जे अशी हेल्दी आहेत त्याला वीसपर्यंत फळं मॅक्सिमम आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना आता नवीन लागवड करायची इथून पुढे तर त्यांनी जरा दोन हजार पंचवीसचा जो मार्केट आहे पेरूचा तर तो पूर्ण एकदम बघून घ्या. पहिला बहर असन, दुसरा बहर असन, तर सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरचं मार्केट पण बघा. चांगल्या चांगल्या पेरू उत्पादकांचं आहे तर त्यांना पण भाव मिळालेला नाही आहे. म्हणजे यावर्षी लागवड एवढी प्रचंड झालेली आहे, तर त्याचं कारण खरंच लागवड झाली आहे. कारण आमच्या भागामध्ये पेरूची बाग ऐकायला मिळत नव्हतं की कुठंतरी बाग आहे, तर आता असं ऐकायला मिळतं की एरियामध्ये दहा पंधरा बागा ऑलरेडी लागवड झाल्यात.
माल पण गेला आहे काहींचा काहींचा माल सहा रुपयांनी गेला आहे, काहींचा नऊ रुपयांनी गेला आहे. आत्ताची गोष्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, यूट्यूबचे व्हिडिओ बघून काही लावायचा निर्णय काही घेऊ नका सध्या, कारण मोठ्या प्रमाणामध्ये लागवड चालू आहे. आपल्या बागेचं जे काही नियोजन होणार आहे, आता हे थिनिंग करायचं काम आपण एक दिवसात करून घेणार आहे. त्याच्यानंतर काही डेफिशियन्सीज असतील त्याच्यानुसार आपण फर्टिगेशन पाच दर चार दिवसाला दर पाच दिवसाला आपल्याला कुठला डोस द्यायचा आहे, आपण काय काय घेतलं. <coughs> आज आपण तेरा झिरो पंचेचाळीस एकरी पाच किलोनं सोडले. याच्या पुढं आपण कुठले कुठले कामं करणार आहे हे सगळे व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दाखवणार आहे. हे अशा डेफिशियन्सीबद्दल पण सगळी माहिती मी.